चला आज बनवूया झटपट आणि एकदम मोकळा सळसळीत असा नारळी भात, रक्षाबंधन स्पेशल. तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इकडे मी एक पॅन मांडले गॅसवर, त्याच्यामध्ये आपल्याला दोन चम्मच तूप टाकायचे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला आज नारळी भात बनवते, बनवून दाखवत आहे. कुणीही सहज बनवेल, अजिबात तामझाम नाही काही. तर त्याच्यात तूप थोडंसं गरम झालं की याच्यात आपण एक दालचिनीचा छोटा तुकडा टाकला, जास्त त्याचा फ्रे हे ना फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो, त्यामुळं ते थोडासा तुकडा टाकला. त्यानंतर दोन आपण लवंगा टाकल्यात, दोन हिरव्या इलायच्या टाकल्यात आणि काजू बदाम थोडंसं मी असं उभं कट करून घेतले, ते टाकायचे. त्यानंतर याच्यात ना वल्ले नारळ खूप इम्पॉर्टंट आहे, तर व वल्ले नारळ मी असं बारीक बारीक तुकडे करून घेतले बघा. तुम्ही हवं तर मिक्सरला फिरून घेऊ शकता, पण मी असं बारीक बारीक कट करून घेतले. आता आपल्याला सगळं एक ते दोन मिनटं तुपामध्ये छान भाजून घ्यायचं बघा. आपल्याला एक दोन मिनटं तुपामध्ये भाजलं ना तर फ्लेवर खूप छान येतो ओल्या नारळ आणि काजू बदाम ते आपल्याला सगळं भाजून घ्यायचं. त्यानंतर बघा इकडे मी बासमती तांदूळ आहे ना अर्धा तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवले होते, तर तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ याच्यात वापरू शकता. तर मी इथे बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि एक वाटी बासमती तांदूळ अर्धा तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवला होता. तुम्हाला किती क्वांटिटी बनवायची त्या हिशोबाने तांदूळ हे सगळं मेजरमेंट घ्या. एक मिनिट आपण तांदूळ पण छान तुपामध्ये परतून घेतलेत बघा. आता याच्यातनं आपल्याला फक्त चिमूटभर एवढंच मीठ टाकायचं, जास्त मीठ नाही टाकायचं, कारण हा पदार्थ गोड असतो ना, तर चिमूटभर मीठ टाकायचं. त्यानंतर अर्ध अर्धी वाटी आपण हा गूळ चिरून घेतलेला आहे तो टाकूया. त्यानंतर याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकायचे, मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यावर ना आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनिटासाठी आपण छान याला शिजून घेऊया. हे बघा पाच सहा मिनटं झालेत आणि आपला भात एकदम मस्त असा तयार झालाय. हे बघा एकदम मोकळा सळसळीत असा आपला हा नारळी भात तयार झाला. हे पहा, गॅस बंद करूया आणि एक वेळ हा सगळा भात असा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चला आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. तर झटपट आपण हा भात सर्व करूया. तर आपला बघा नारळी भात एकदम झटपट असा तयार झालाय. ते नारळी पौर्णिमा विशेष हा तुम्हाला माझा नारळी भात आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.